नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता आमचं आवरले आणि मी बाहेर चाललेलो शॉपिंगसाठी. चला तर मग कुठे जातोय, काय जातोय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. चला तर मग व्हिडिओ असंच कंटिन्यू पाहत राहा. तर आता इथं आम्ही आलो मेट्रो स्टेशनला आणि गाडी पण लगेच लागलेली होती. तर बसलो आम्ही आता मेट्रोमध्ये आणि चाललेलो होतो आता आम्ही करोलबागच्या दिशेने. चला ना. हर्षू, हर्षू.
एक बूंदा पानी गिरा के देखो, जहाँ गड्ढा गुड्ढा जम बोलो तो देख लें कैसे करी। तो पहले मिस्त्री कहाँ से सीख के लिए सब।
आता आम्ही पोचलो करोलबागच्या मेट्रो स्टेशनला आणि स्टेशनच्या बाहेर निघालच, एक्झिट केलं कीच इथून मार्केट चालू होतं. हे बघा, पूर्ण असं पुढं खूप लांबपर्यंत असं मार्केट आहे आणि त्याच्यात दुसऱ्या साईडला आहे ना इलेक्ट्रॉनिकचं मार्केट आहे. हे सगळं कपड्याचं, ज्वेलरीचं मार्केट आहे. लहान मुलांचं, मोठ्या माणसांचं, बायकांचं, सगळ्यांचे कपडे इथं भेटतात आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर खूप छान मला तर क्वालिटी वाटली इथल्या कपड्यांची. तर ती इथे ना मी इशूसाठी फ्रॉक बघत होते. हे आहेत ना सगळे कॉटनचे फ्रॉक होते उन्हाळ्यामध्ये यूज करण्यासाठीचे. तर तेच माझं चाललं होतं इशूला बघण्यासाठी. तर खूप छान छान कपडे इथं होते मला आणि ज्वेलरी पण खूप छान छान होती इथे मला बघायला भेटली. आपलं कसं तुळशीबाग आहे पुण्यामध्ये, तसंच इथलं हे मार्केट होतं, पण कपडे एकदम भारी क्वालिटीचे होते. बाकीचं काही एवढं जास्त नव्हतं ज्वेलरी इथे, पण कपड्याची क्वालिटी खूप छान होती इथं. फ्रॉक हे छान वाटतात ना,
इशूला बसेल का?
मोठे पण आहेत की.
मोठे बघ.
शूज कसले आहेत भारी आहे की आहे. इशुडी इशुडी आहे इथं, इशुडी. हा दाखवले ना, दाखवले ना बॅग. हो थांब. सर इकडं पण, इकडं बघू, इकडे इकडं.
काय माझ्या खिशात?
हे वाली.
एक पीस ओके ना?
थांब थांब ना इथंच मला हे वाले बघू दे.
क्या प्राइस है भैया इसका?
किती ते?
100.
हा?
100.
दोन का?
100. 100 म्हणलं ना.
कितने का है भाई वो?
100 रुपये.
घ्यायची का?
घेऊ की. असे बघा का, हे कसे?
100 रुपये.
इसका क्या प्राइस है भैया?
100 रुपये.
टाकू का? होय हो, वॉचेस आहेत ना, वॉचेस. इकडून काही ना.
दोन.
ये ना, हात पकड ना माझा, हात पकड ना. Shirts, bags. होय हो, ती ही घेतलं हो, बॉटल घेतली तिला 50 रुपये.
घेतली का?
हा.
कसली?
हे काय असं?
घेतली का 50?
हा, 50 रुपयाची. हो का? झालं आता करून शॉपिंग वगैरे आणि आता चाललंय रिटर्न. तर आले आता मेट्रो स्टेशनला, त्याच्यानंतर मग जाऊ आता गाडी आल्यानंतर. इशू, इकडे या.
काका लागेल.
पन्ना चल ठीक है, तू पहुंच गया, फिर ये बकवास कर रहा हूँ। 755, 736, 786 में।
तर बसलो आता इथं येऊन मेट्रो स्टेशनला, सेक्टर 21च्या. आता आम्हाला 25ला जायचं, सेक्टर 25ला द्वारकाच्या. तर येईल आता 2 मिनिट टाईम आहे आणि 2 मिनिटामध्ये येईल आता मेट्रो. आता बसले. हर्षीचं बघा, लॉलीपॉप खायचं चाललंय. फौजी बसलेत पलीकडं आणि इथे आहे इशू. इशूच्या याला डोक्यामध्ये ती सळई पडलेली. लागलं का ग इशू?
लागले.
किती लागलं ना?
खाऊन टाक लवकर, दे नाही तर दिदी घे.
ते लागलं तिला.
ते तसलं ते कानातलं असतं का, ते तसलं लावून पडलेलं, मग ते तसलं लागलं होतं माझ्या. मग ते लय रडली होती. पप्पाला बी लय लागलं होतं खांद्याला.
येईल आता मेट्रो. बघा, आम्ही पुढे दिसतोय आरशामध्ये चौघ बसलेलं. चला, बोलते तुमच्याशी घरी गेल्यानंतर. तर आलो घरी, शॉपिंग वगैरे झाली. तर तुम्हाला दाखवते आता काय काय शॉपिंग केली ती आम्ही.
दाखवा की तिकडे खाली.
तर हा आहे पहिला ड्रेस. तर असा चिकन करी मधून टॉप आहे आणि त्याच्यावरती आहे ना अशी पॅन्ट आहे. तर ही आहे फौजींची चॉईस, तर त्यांच्या चॉईसने घेतलेला आहे हा ड्रेस. त्याचबरोबर त्यातूनच हा एक कलर होता. हा फक्त टॉप आहे, हा टॉप आणि पॅन्ट आहे आणि हा फक्त टॉप आहे. हा 250 रुपयाला आणि हे जे आहे ते 350 रुपयाला सेट आहे. आणि हा पण एक टॉप आहे, म्हणजे ड्रेस आहे असं टॉप आणि त्याची पण आहे ना अशी पॅन्ट आहे, त्याची अशी पॅन्ट आहे. तर मस्त आहे. ह्याचा कपडा मला लय आवडला म्हणून हा एक घेतलेला आहे. तर हे झाले असे 3 ड्रेस माझ्यासाठी. आणि इशू आणि हर्षूसाठी आहेत ना असे शॉर्ट्स घेतलेले आहेत. ही हर्षूसाठी एक घेतली आणि ही इशूसाठी असे शॉर्ट.
ड्रेस दाखवायचे.
त्याचबरोबर ही एक ओढणी घेतलेली आहे मी, म्हणजे अशी कलरची असली म्हणजे सगळ्या ह्याच्यावरती यूज पण करता येते, स्टोल म्हणून पण यूज करता येईल आपल्याला. तर हे झाली अशी एवढी शॉपिंग. त्याच्यानंतर तर ही एक पॅन्ट घेतलेली आहे मी डेली यूजसाठी घरी वापरायला आणि प्रवासात पण म्हणलं जाता येता घालायला होती म्हणून ही एक घेतली मी पॅन्ट. झाली. त्याच्यानंतर हा एक फ्रॉक आहे ना, आता इशूला म्हणलं उन्हाळ्याचं घालायला होईल म्हणून हा एक फ्रॉक घेतलेला इशूसाठी. आणि काय,
ही पार्सल पिना
आणि हे एक इशू तिथली माझी बॅग आण गं, खाली बसून ती माझी बॅग, माझी ती पर्स.
जाते.
ही हा एक क्लेचर आणलेला आहे असा. त्याचबरोबर आहे ना हे अशा पिना आणलेल्या आहेत बटरफ्लायच्या इशूसाठी. हा पण एक क्लेचर आहे आणि हा एक. आणि ही अशी एक आहे ना हँडबॅग घेतलेली आहे माझ्यासाठी. आणि हा आहे ना मसाजर घेतलाय फौजींनी. आणि त्यांच्यासाठी पण आहे ना एक असा बेल्ट त्यांना लागत होता, तर असा एक बेल्ट घेतलाय त्यांच्यासाठी त्यांनी. त्याचबरोबर आहे ना हा मसाजर एक घेतलेला आहे. आणि ही एक हँडबॅग घेतली आहे मी, 100-100ला होत्या. स्वस्त पण आहे, छान होतं म्हणजे मार्केटमध्ये सगळं व्हरायटी वगैरे. आणखीन काय काय तुम्हाला दाखव त्याच्यातलं दाखव. हा हर्षूसाठी आहे ना एक टॉप घेतलेला आहे असा.
असे खिसा पण आहे त्याला असं.
कशी ते बिस्किट पुडा ठेवून यायचा तिथं.
असं टाकता येतं मध्ये मध्ये काय काय. आणि हे ना पूर्ण सेट असा 70 रुपयाला भेटला आणि फक्त एकच तसं टोनर घ्यायचा होता मला, तर तो एक 70 रुपयाला म्हणत होते, 50 रुपयाला म्हणत होते सॉरी, म्हणून तो एक घेतला नाही. आणि ही एक आहे ना सिंदूरची बॉटल आणि ही एक लिपस्टिक घेतली विषय. त्याचबरोबर आहे ना हे असे कानातले होते 10-10 रुपयाला, तर हा हे एक घेतलं मी. त्याच्यानंतर हे एक घेतले, हे बटरफ्लायचं एक घेतलं, त्याच्यानंतर हे असं एक घेतलं, हे असं एक, हे असं एक. तर अशी एवढी कानातली पण घेतली, सगळी 10-10 रुपयाला होती म्हणून. आता दाखवा माझ्याकडे. तर ही होती आजची करोल बागला केलेली आम्ही शॉपिंग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, गुड नाईट, टेक केअर.